आज अमेरिकेतील स्टेट ऑफ आयोवासोबत एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा करार आपण केला आहे. पहिल्यांदाच आपण अमेरिकेतल्या स्टेट ऑफ आयोवा याच्यासोबत करार केलेला आहे. या राज्याच्या गव्हर्नर मॅडम रेनल्ड्स या आज एक मोठं ट्रेड डेलिगेशन घेऊन मुंबईमध्ये आलेल्या होत्या. त्यांच्यासोबत आमची चर्चा झाली आणि वेगवेगळ्या सेक्टरमध्ये एकत्रितपणे काम करण्याचं आम्ही ठरवलंय. आयोवा जे राज्य आहे हे अमेरिकेमध्ये कृषी क्षेत्रातलं सर्वात प्रगत राज्य आहे. त्याला अमेरिकेची फूड बास्केट म्हणून देखील ओळखलं जातं आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्येही ते अतिशय स्ट्रॉंग आहे. विशेषतः कृषी आणि कृषी तंत्रज्ञान, ज्यामध्ये AI असेल, ज्यामध्ये मेकॅनायझेशन असेल, अशा विविध गोष्टींवर एकत्रित काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि याकरता त्यांची एक युनिव्हर्सिटी आणि आपलं कृषी विद्यापीठ हे एकत्रितपणे काम करतील आणि बेस्ट टेक्नॉलॉजीज या भारतामध्ये कशा आणता येतील त्याचा प्रयत्न आपण करू. डिजिटलायझेशनच्या क्षेत्रामध्ये देखील कोलॅबरेट करण्याचं आम्ही ठरवलंय. आरोग्याच्या क्षेत्रात देखील आम्ही काम करणार आहोत. प्रोफेशनल ट्रेनिंग असेल, टुरिझम आणि स्पॉट असेल, बायोटेक्नॉलॉजी असेल, फायनान्शियल सर्व्हिसेस असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये आम्ही कोलॅबरेट करणार आहोत.